तर सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आज आम्ही आलो आहे मासेमारी करायला. तर आजचा विषय आहे तो बघूया काय मावरा भेटतोय ते. तुम्हाला दाखवतो आजचा पूर्ण दिवस. ही पण गाठ सोड, एक ठेवत नाही, थांब, ती नको सोडू, ही सोडता. आपण मारलेले आहे. इथे मावरा उरते सुद्धा बांधला सगळं. रापण मारून झाली आहे. रिंगा लागतात, म्हणजे मावरा आपल्याला दिसला तिकडे. मावरा एक बारीक काकराचा. बघूया काय येते तर पुढे. नमस्कार मित्रांनो, मी आता खोल समुद्रात आहे, मासेमारी करायला आलो आहे. तर बघूया आता झा आपण जाली टाकलेली आहे, काय भेटते बघूया पुढे. सकाळचे वाजले तर ते म्हणजे आठ ते नऊ वाजले असतील. ऊन खूप तापलं आहे सकाळ सकाळच. तर दाखवतो तुम्हाला आम्ही आता कशी मावरा बिवरा घेतो ते, आणि आजचं जेवण सुद्धा तुम्हाला दाखवतो. आजचं जेवणासाठी काय येते यार आपले आपण आपण कशी खेचतात आहेत ते. सध्या आपल्या बोटीवर आहे मशीन आहे, म्हणजे आपण खेचायची जलद खेचण्यासाठी. सर्व मोठं सर्व बघ, मोठं आहे, मोठं असं.
बोटीतला पाहिजे मग तो.
आपण बघूया रापणीत काय आहे ते. सर्गे किती आहेत बघूया. सर्गे इथे एक सर्गा दिसलेला आपल्याला. मी जोगी नाही करीत. थोडं काय तो सर्गा आला पापलेट.
हे सलीम घेतो मी.
पापलेट दे रे, पापलेट पापलेट.
सिग्रो आलो सिग्रो.
सर्गा बाबा दाखव मावरा. सागर पापलेट हो पापलेट. हे बघ, हे बघ. कालवणासाठी आज पापलेटने शिवार आहेत आणि कोलंबी आहे. पापलेटचे पीस बघ असले मोठे मोठे होतात आहेत. जवळपास आता आज जेवण अठरा माणसांचा जेवण बनणार आहे. आपल्या बोटीवर अठरा माणसं आहेत. मावरा बघा किती आहे कालवणासाठी. आपला आहे ना एवढी बालडी भरून मावरा कापून झालेला आहे. आता ही कोलंबी आणि म्हणजे मोठे प्रॉन्स आणि छोटे प्रॉन्स आहेत ना कोलंबी, ते कापतोय. ठेवाय. आपल्या किचनमध्ये डाळ शिजता इथे. तर सं सकाळचे दहा वाजले आहेत आणि जेवण झालंय तयार. हे बघा इथे कालवण सुद्धा तयार झालंय आणि इथे कोलंबी कापली आहे सुका बनवायसाठी. हा कालवण झाला रेडी. किती माणसं आहेत, दहा पंधरा माणसांना एवढा लागणारच आहे ना. आता आपण बनवणार आहोत कोलंबीचा सुक्का. इथे आपण बघूया बोटीवरचं जेवण कसं तयार होते. तर आता आपण कोलंबीचा सुका बनवायचा आहे. कांदा लसूण कापलेला आहे. स्टोव पेटवून गॅस आहे आपल्या बोटीतला, तेल टाकून त्याला मस्तपैकी शिजवायचा. पहिला कांदा आणि लसूण पूर्णपणे शिजवून घ्यायचा. बघा आता आपल्याला हे कोलंबी, कांदा आणि तेल ह्याच्यात शिजवून घ्यायचे कोलंबीला. तोपर्यंत कोलंबी शिजते. पाच पाच दहा मिनिटात कोलंबी शिजेलच. कोलंबीला थोडा वेळ लागतो शिजायला. मग त्याला जरा शिजल्यानंतर हळद मसाला, हळद किंवा हळद आणि गरम मसाला मारायचा, म्हणजे आगरी कोली मसाला त्याच्यातला. यांचा जेवायचा वेळ झालाय, सगळेजण जेवायला घसरले आहेत. हे हे इकडे बघ, ताट मजबूत भरलेलं आहे.
अरे जेवायला मंडळी, जेवाया जेवाया.
सचिन, ए सचिन, बोल. पहिले आपण
या जेवायला मंडळी.
पहिले आपण
भाऊजी आपले डाल घेत.
पहिले
नाही, आम्ही ना कोड घेतला, पक्याच कोड येते आपले. ए, माशी काय होता रे?
बघा भात.
ए, ए, दे मला दे.
पैसे ते एवढं नको.
चार चार हा. चार चार.
जेवणाची गडबड बघा कशी आहे यांची.
दे, इकडे दे.
बस. या बोल जेवायला.
मग
सगळी गडबड बघा जेवायची.
ना घेते बनवलं पाहिजे.
आणि बोटीवरचं जेवण म्हणजे काय एक नंबर, नाद नाही जेवायचं.
डाल कुठे आपली?
आम्ही व्हेजवाले आहो, आपल्या डाल पण बनलेली आहे. इकडे नॉनव्हेजवाले म्हणजे मावरेवाले. हा बघा सागर, या बोल जेवायला.
या जेवायला.
या बस जेवायला.
बघ याचा कार्यक्रम बघा असा एक नंबर. कोलबीचा सुक्का मगाशी जे बनवलं होते.
आणि माझा आहे ते सगळ्यात मोठा ताट यांच्या पुढे घेतलेला आहे.
हो.
आमचे डालीचे बटाटे बोल.
नाही, ह्याला दे, ह्याला दे, कोण दे.
वार एकदाच मंडळी या जेवायला.
चला चला चला.